कोई माने या ना माने, बाजार समितीवर फिरसे दिलीप माने. याचा इतिहास देखील असाच आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील चार ते पाच ग्रामपंचायत सोडता सर्वच ग्रामपंचायतीवर वनवे माजी आमदार दिलीप मालकांचे वर्चस्व. वर्चस्व का म्हणायचे तर उत्तर तालुक्यातील एकही माणूस त्यांचा न फुटणारा, उलट दुसऱ्यांनाच फोडणारा. बाजार समितीचा इतिहास पाहता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला दिलीप माने पाहिजेत असाच आहे. मागील काळात यार्डात शेतकऱ्यांना काय त्रास होता तो त्यांनाच माहिती. पण ज्यावेळीपासून दिलीप मालकांनी बाजार समिती ताब्यात घेतली त्यावेळीपासून शेतकऱ्यांचा त्रास कमी झाला. शेतकऱ्यांच्या मालाच्या चोऱ्या थांबल्या. रात्री यार्डात आलेला शेतकरी सुखाने झोपू लागला, कारण दिलीप मालकांनी तशी व्यवस्थाच केली हे कोणी शेतकरी नाकारणार नाही. बाकी पुढारी तर राजकारण करणारच. उत्तर तालुक्यातील माने एके मानेच का तर याचे उत्तर देखील तालुक्यातील दोन तीन सोसायट्या सोडल्या तर सगळ्या सोसायट्या देखील या दिलीप मालकांच्याच ताब्यात. बाकीच्या नेत्यांना बाजार समितीवर निवडून यायचे म्हणजे त्यांची अवस्था म्हणजे नाऱ्या उधारीवरच.